नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठी गौरव पुरस्कार झी मराठी वाहिनीवर चित्रगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस हा पार पडलेला आहे. या पुरस्कार सोहळ्यामध्ये कोणत्या कलाकाराला कोणता पुरस्कार मिळाला आहे पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, सर्वोत्कृष्ट चित्रपट हा पुरस्कार पाणी या चित्रपटाला मिळाला आहे. तर सर्वोत्कृष्ट अभिनेता हा पुरस्कार महेश मांजरेकर यांना मिळालेला आहे. तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री हा पुरस्कार वैदेही परशुरामी हिला मिळाला आहे. तर सर्वोत्कृष्ट बालकलाकार मायरा वायकुळ यांना मिळा हिला मिळाला आहे. याचबरोबर Most Natural Performance of the Year हा पुरस्कार अभिनेत्री प्राजक्ता माळी हिला मिळाला आहे. यांच्यासोबतच अनेक कलाकारांना वेगवेगळे पुरस्कार देण्यात आले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही झी ग चित्रगौरव पुरस्कार हा पाहिला काही आम्हाला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.